जय हिंद. पानिपतच्या एकूण 3 लढाया झाल्या. पहिलं पानिपतचं युद्ध बाबर आणि इब्राहिम लोधी यांच्यात झालं, तर दुसऱ्या पानिपतच्या लढाईमध्ये मोगल बादशाह अकबर आणि हेमू विक्रमादित्य युद्धात एकमेकांसमोर आले. तर तिसरे पानिपतचे युद्ध ahmedshah abdali आणि मराठे यांच्यात झाले, ज्यात मराठे हरले. पण दुसऱ्या पानिपत युद्धात फक्त 13 वर्षाच्या अकबर बादशाहने राजा हेमूचा पानिपतमध्ये पराभव केला. पाहूया पानिपतच्या दुसऱ्या युद्धाचा इतिहास. मुघल साम्राज्याचा संस्थापक बाबरचा उत्तराधिकारी हुमायून याचा 27 जानेवारी 1556 रोजी मृत्यू झाला, तेव्हा तो बंगालमध्ये होता. मुघल सम्राटाच्या मृत्यूने हेमूला मुघलांचा पराभव करण्याची आणि गमावलेला प्रदेश परत मिळवण्याची एक मोठी संधी उपलब्ध करून दिली होती. हेमू उर्फ सम्राट hemchandra vikramaditya हा इसवी सनाच्या 16व्या शतकातील उत्तर भारतातला एकमेव हिंदू सम्राट होता. असे म्हटले जाते की हेमू राजस्थानातल्या अलवार जिल्ह्यामधील एका लहान गावातील एक मीठ विक्रेता म्हणून काही दिवस जीवन जगला. नंतर हेमू आपल्या कर्तबगारीने सूरीवंशाच्या आदिलशाह सुरीचा सेनापती व प्रधानमंत्री या पदापर्यंत पोहोचला. इकडे मोगल सत्ता नेस्तनाबूत करून आपली सत्ता मजबूत करण्याच्या हेतूने हेमू विक्रमादित्य याने बंगालमधून वेगवान कूच सुरू केली आणि बायना, इटावा, भरठाणा, बिथुना, लखना, संबल, कालपी आणि नारनौल येथून मुघलांना हुसकावून लावले. आग्रा येथे हेमूच्या स्वारीबद्दल ऐकून राज्यकर्त्याने शहर रिकामे केले आणि लढाई न करताच पळ काढला. राज्यपालाचा पाठलाग करताना हेमू दिल्लीच्या अगदी बाहेर असलेल्या तुगलकाबाद गावात पोहोचला, जेथे तो दिल्लीचा मुघल गव्हर्नर तरडी बेग खान यांच्या सैन्यावर गेला आणि तुगलकाबादच्या लढाईत त्यांचा पराभव केला. हेमूने 7 ऑक्टोबर 1556 रोजी एका दिवसाच्या लढाईनंतर दिल्लीचा ताबा घेतला आणि विक्रमादित्य ही पदवी धारण करून शाही दर्जा मिळवला. ही बातमी ऐकून 13 वर्षीय अकबर आणि त्याचा पालक म्हणजेच सरसेनापती बैरम खान लवकरच दिल्लीला निघाले. अली कुली खान शैबानी याला 10,000 घोडदळाच्या ताफ्याच्या पुढे पाठवण्यात आले. त्याने हेमूच्या तोफखान्यावर हल्ला केला आणि संपूर्ण तोफखाना आपल्या ताफ्यात सामील केला. मग येथे हा तोटा हेमूला महागात पडला, त्यामुळे हेमूची ताकद कमी पडली. 5 नोव्हेंबर 1556 रोजी पानिपतच्या ऐतिहासिक रणभूमीवर मोगल सैन्याची हेमूच्या सैन्याशी गाठ पडली. अकबर आणि बैरम खान रणांगणापासून 8 मैलावर मागे राहिले. मुघल सैन्याचे नेतृत्व अली कुली खान शैबानी आणि त्याच्या 10,000 घोडदळासह मध्यभागी होता. सिकंदर खान उझबाक उजवीकडे आणि अब्दुल्ला खान उझबाक डावीकडे नेतृत्व करत होते. मोहिमेचे नेतृत्व हुसेन कुली बेग आणि शाह कुली महरम करत होते आणि त्यात बैरम खानच्या तुर्काच्या तुकडीचा समावेश होता.
अफगाण घोडेस्वार आणि 500 हत्तीच्या तुकड्यांचा समावेश असलेल्या 30,000 बलवान घोडदळाच्या सैन्यात हेमूचे सैन्य संख्यात्मकदृष्ट्या ताकदवर होते. प्रत्येक हत्तीला प्लेट आर्मरने संरक्षित केले होते आणि मस्केटियर्स आणि क्रॉसबोमन यांनी आरोहित केलेले होते. हवाई नावाच्या हत्तीवर बसून हेमूने स्वतःचे सैन्य युद्धात नेले. त्याच्या डावीकडे बहिणीचा मुलगा राम्या आणि उजव्या बाजूचे नेतृत्व शादी खान कक्कर करत होता. त्याचे सैन्य अनुभवी आणि आत्मविश्वासाने भरलेले होते. त्याआधी हेमूने बंगालपासून पंजाबपर्यंतच्या 22 लढायांमध्ये विजय मिळवला होता. या युद्धात हेमूकडे मात्र तोफखाना नव्हता. हेमूने स्वतःहून हल्ला सुरू केला आणि मुघलांच्या उजव्या आणि डाव्या साईडला त्याचे हत्ती सोडले, जे सैनिक माघार घेण्याऐवजी भडकून पळून जाऊ लागले. काहींनी हेमूच्या घोडदळाच्या बाजूने हल्ले करणे सुरू केले आणि त्याच्या बेस्ट तिरंदाजांनी त्यांच्यावर हल्ला केला. हेमूचा हत्ती किंवा घोड्यांच्या तुकड्यांना या दोघांनाही त्यांच्या प्रतिस्पर्ध्यापर्यंत पोहोचण्यासाठी ही दरी ओलांडता आली नाही आणि दुसऱ्या बाजूने गोळीबार केल्या जाणाऱ्या शस्त्रांना ते धोक्याचे झाले. याच दरम्यान मुघल घोडदळांनी अफगाण सैन्याच्या बाजूने तसेच मागील बाजूने घुसखोरी केली आणि हत्तींना टार्गेट केले. काही घोड्यांचे आणि हत्तीचे पाय कापले आणि त्यावर बसलेल्या सैनिकाला बाहेर काढले. हेमूला त्याचे हत्ती मागे घेण्यास भाग पडले आणि हेमूचा अफगाण हल्ला मागे पडला. अफगाण आक्रमण कमी होत असल्याचे पाहून अली कुली खानने आपल्या घोडदळाचे नेतृत्व केले. भोवती प्रदक्षिणा घालत मागील बाजूने अफगाण केंद्रावर तुटून पडले. हेमू हवाईवरच्या त्यांच्या हाडातून युद्धभूमीचे निरीक्षण करत होता. काही वेळाने हेमू स्वतः युद्धभूमीत आला. त्यावेळेस हेमू ही पानिपतची लढाई जिंकणार असं चित्र दिसायला लागलं, पण युद्धाचा परिणाम उलटला आणि याच क्षणी विजयाच्या उंबरठ्यावर असलेल्या हेमूच्या डोळ्याला एका मुघल सैनिकाने धोक्याने बाण मारला आणि हेमू जखमी झाला. तो बेशुद्ध पडला. त्याला खाली पडताना त्यांच्या सैन्यात एक घबराट निर्माण झाली आणि सैनिकांनी युद्धातून पळ काढला. हेमू विक्रमादित्य ही पानिपतची लढाई हरला. 5000 सैनिक युद्धाच्या मैदानावर पडले आणि बरेच लोक पळून जाताना मारले गेले. नंतर बेशुद्ध हेमूला घेऊन जाणारा हत्ती अनेक तासांनी लढाई संपल्यानंतर पकडला गेला आणि मुघल छावणीकडे नेला गेला. बैरम खानने 13 वर्षीय अकबरला हेमूचा शिरच्छेद करण्यास सांगितले. अकबराचे नंतरचे दरबारी अबुअल फजल इब्न मुबारक यांच्या म्हणण्यानुसार त्याने तलवार राजा हेमूकडे नेण्यास नकार दिला, पण हे समकालीन लेखक मोहम्मद आरिफ कंधारी रचित तारीख ए अकबरी यांनी प्रमाणित केलेले नाही, ज्याने नमूद केले की अकबराने बैरम खानच्या सल्ल्याचे पालन केले आणि स्वतः हेमूचा शिरच्छेद केला आणि गाजी ही पदवी घेतली. अकबराने हेमूला मारण्यास नकार दिल्याचा वृत्तांत बहुधा त्यांच्या दरबारीचा नंतरचा शोध असावा.
हेमूचे डोके दिल्ली दरवाजाबाहेर फाशी देण्यासाठी काबूलला पाठवण्यात आले, तर त्याचा मृतदेह दिल्लीतील पुराण किल्ला येथे एका गेटवर लटकवण्यात आला. हेमूच्या अनेक समर्थकांचा आणि नातेवाईकांचा शिरच्छेद करण्यात आला आणि नंतर एक मिनार उभारण्यात आला. अकबराच्या प्रतीतील अकबराच्या जीवनातील लोकप्रिय 56 चित्रांपैकी या मिनारचे चित्र आहे. हेमूचे स्मारक पानिपत येथे ज्या ठिकाणी त्याचा शिरच्छेद करण्यात आला त्या ठिकाणी उभारण्यात आले आहे. ते आता हेमूचे समाधीस्थळ म्हणून ओळखले जाते. हेमूच्या जाण्याने आदिलशहाच्या नशिबाने वळण घेतले. एप्रिल 1557मध्ये बंगालच्या मोहम्मद खान सूरचा मुलगा गिजर खान याने त्याचा पराभव केला आणि त्याला ठार मारले. पानिपतच्या लढाईतून मिळालेल्या लुटीत हेमूच्या युद्धातील 120 हत्तींचा समावेश होता, ज्यांच्या विध्वंसक हल्ल्याने मुघलांना इतके प्रभावित केले की हे प्राणी लवकरच त्यांच्या लष्करी धोरणाचा अविभाज्य भाग बनला. अशी झाली होती पानिपतची लढाई. ही होती इतिहासाला कलाटणी देणारी पानिपतची दुसरी लढाई. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.